श्रद्धा बोल, श्रद्धा हाय. श्रद्धा बोल ना. हाय, काय करता आहे मम्मी? झाला स्वयंपाक? काय करत आहे ताई? पास्ता झाला. मी आता लाईव्ह घेत आहे ताई, झालं माझं. चला पटापट लाईव्हला या सगळ्यांनी. खात आहे, खातच आहे का तेव्हाची? जॉईन व्हा पटापट लाईव्हला सगळ्यांनी. हो झाला. ऋषी बोला, ऋषी. गुड. काय झालं? काय झालं? काय झालं ऋषी? आज काय भेद बनवलं मग? राम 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 राम. काय झालं? राम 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 राम. चला लाईक डन करा पटापट.
आज काय बेत? आज डाळ पालक, डाळ पालक बनवलेली आहे. चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट करा. स्वागत आहे Homemaker Shital चॅनलवर. एजे गेमर ताईसाहेब नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. एकदम शांत. तुम्ही लोक पटापट येत नाही ना. काय येत आहे मी? हो हो ये I madam. चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital चॅनलवर. कमेंट करा. एजे गेमर दादा लाईक डन करत चला. ऋषी काय झालं? नमस्कार. पटापट पटापट कमेंट्स करा. जॉईन होऊन जा पटकन लाईव्हला. हो का? धन्यवाद धन्यवाद सगळ्यांचं. Bye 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 mummy, take care yourself and papa. धन्यवाद धन्यवाद, thank you. चला पटापट लाईक डन करत चला. लवकर येशील उद्या. होमोसेपियन्स हाय. शीतलताई नमस्कार दादा. चला लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे Homemaker Shital चॅनलवर. रुपेश दादा जेवण झालं का? नाही बा समाधान दादा, जेवण व्हायचं आहे अजून. तुम्हाला काही काम नाही का? आम्हाला पण तुमच्या लाईव्हला आल्याशिवाय करमत नाही. हो मग कामच नाही ना. आता काम करून आली, स्वयंपाक करून आली, स्वयंपाक करून आली. चला लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे सगळ्यांचं Homemaker Shital चॅनलवर. अविनाश अविनाश दादा मला कॉल करा ना ताई. कॉल कशाला दादा? कॉल कशाला करू मी? ऋषी गुड. चला कमेंट करत चला. स्वागत आहे Homemaker Shital चॅनलवर. पटापट लाईक डन करत चला. Good, very good, very good. ताई तुमच्या लाईव्ह मध्ये आम्ही आलो. धन्यवाद धन्यवाद. सागर, श्रद्धा श्रद्धा लाईक डन. चला लाईक डन करत चला. प्रत्येकाने लाईक डन करा. ते वरती बसले आहेत त्यांनी खाली पण येऊन जा. जे बघत आहेत त्यांनी खाली येऊन जा कमेंट करायला.
दुसरी विकेट पडली, पडू द्या. आठ वाजले ताई, जेवण करतो. हो करा. गुड. चला पटापट लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे Homemaker Shital चॅनलवर. पडू द्या. अ, मैंने हमारी हेल्प करता हूँ, हमारी भी चैनल है. तो आपने अभी बता रहे ना आप ऋषि जी, इसके पहले नहीं बताया आपने. संस्कृति हाय. कमेंट कीजिए ऋषी जी, कमेंट कीजिए. ताई जेवण झालं का? नाही. तुम्ही पावडर जास्त नका लावू. हो का? नागेश दादा बोला. चला पटापट लाईक डन करा, कमेंट करत चला. <laughs> लाईक डन करा पटापट. लाईक डन करत चला, कमेंट करत चला. स्वागत आहे तुमचं Homemaker Shital चॅनलवर. पटापट लाईक डन करा बरं. सीसीटीव्ही मधून बघणारे त्यांनी पण कमेंट करा. मेकअप करायला टाइम बरं भेटला. अ मेकअप करायला आता मी स्वयंपाक करून आली बाई, सगळे काम करून. साक्षी आ पालक तोडली, पालकची भाजी बनवली, वरण बनवलं, चपात्या केल्या आणि तू म्हणता आता मग सगळे काम करून आली. लाईक डन, धन्यवाद. काही मेकअप नाही, फक्त पावडर लावलेला आहे. तुम्हाला लई मेकअप दिसून राहिला का? ऋषी, साक्षी, स्वयंपाक झाला? हो हो, स्वयंपाक करूनच बसली साक्षी. ताई आम्ही मॅच बघायला चाललो आहे, गुड नाईट. तेच तर. हरी वैद्य हाय. समाधान, जय शिवराय समाधान दादा. अजा अजाबराव अहिरे हाय. लाईक डन करत चला, कमेंट करत चला. मैडम जी हमारी हेल्प करा हम प्लीज. क्या हुआ? आप तो अभी बहुत जोर जोर से हंस रहे थे.
मंगेश हाय. बंटी, जय भीम बंटी. प्रवीण, मी माझी बायको म्हणते तुम्ही खूप. हो का? साक्षी, गाव कोणतं? साक्षी नागपूर आहे. तू कुठे राहते साक्षी? समाधान, जेवण झालं का नाही? मी आजारी आहे तरी पण लाईव्ह आले आहे. हो का? बघ बघ. धन्यवाद धन्यवाद संस्कृती मॅडम. स्वयंपाक पाणी आहे की नाही का रिकाम्या टेकडे आहात? अजित दादा, स्वयंपाक करून बसली आहे, रिकाम टेकडी नाही. कैसे बोलते तुम हमको रिकाम टेकड़ी? खाना पक्के हो गया, अभी खाना बाकी है. साक्षी करमाळा, करमळा, करमाळा, करमला कुठं आहे गाव? आम्ही शेगावकर. गजानन महाराज. धन्यवाद प्रवीण दादा, धन्यवाद. एस के बाबा चॅनल आहे ताई. हो का ताई? माझी बायको म्हणते. आता तुमची बायको केव्हा आली? त्यांची म्हणते तर तुमची म्हणत आहे का? बस दादा बस. ऋषी, गुड गुड नाईट. साक्षी, काय झालं? इशिता पाटील हाय. राजेश्वरी आलेली आहे. राजेश्वरी हाय. राजेश्वरी, काय बनवलं स्वयंपाक राजेश्वरी आज? आज रा काय बनवलं? सबस्क्राईब केलं, धन्यवाद बंटी. निकिता हाय. निकिता, बोला ना निकिता, कसे आहे तुम्ही निकिता? अजित, विचारा आमच्या विचारा आमचा जिजू पडून चाललाय. हो का? निकिता आहेत, मस्त आहे बघा. हो का? चला पटापट लाईक डन करत चला. प्रत्येकाने कमेंट करा, लाईक डन करत चला. कैलाश दादा नमस्कार. बटाट्याची भाजी ताई. हो का? साक्षी, मी पण करमाळ्याचा आहे. हो का अजित दादा? रिकामी नाही हो अजित दादा, झाला स्वयंपाक झालेला आहे, स्वयंपाक करून बसलेली आहे. ही प्रिया म्हणते तुम्ही खूप छान दिसता. हो का प्रिया ताई? धन्यवाद प्रिया ताई. आज काय केलं स्वयंपाक? डाळ पालक. मग प्रिया ताई, तुम्ही काय बनवलं स्वयंपाक? रुपेश, इंडिया चोवीस दोन ओव्हर तीन जाऊ द्या. हो का? रन चोवीस.
तुम्ही काय भाजी केली? राजेश्वरी, मी बनवलेला आहे जाड पालक. ऋषि का क्या हुआ ऋषि जी? अभी तो आप बोल रहे थे मेरी हेल्प करो और अभी जोर जोर से हंस रहे हैं. तनुजा ताई, सगळ्यांचा बायका तुम्हाला काय काय म्हणतात मी काहीच विचार. सावंतवाडी, बांदा, सिंधुदुर्ग. धन्यवाद तनुजा ताई, धन्यवाद. आता काय सांगू तनुजा ताई तुम्ही. Good, very good. माझी कमेंट नाही वाचली. कुठं आहे तुझी कमेंट संस्कृती? नाही दिसली मला. चला, मला वरण बनवायचं आहे. हो का? बनव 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 संस्कृती, बनव. चला पटापट बनवा. माझ्या झाला बा, तुम्ही बनवा आता, म्हणून मी पटकन करून टाकते. लाल साडी एकच नंबर, धन्यवाद. पण जुनी आहे. कोणत्या कोणत्या साड्या जुन्या झाल्यावरही चटक दिसते एकदम, आहे की नाही? चटक दिसतात. बाय निकिता, तुमचं गाव कोणतं आहे? नागपूर. वांग्याचे भरीत, अरे बापरे बाप प्रवीण, वांग्याचं भरीत, मजा आहे बा. भाकरी बनवले, छान छान छान. कुठे राहणार आहे तुमचं प्रवीण? रहाटे, प्रवीण रहाटे, राहणं कुठे आहे तुमचं? आमच्या घराजवळ एक रहाटे राहते. माझ्या घराजवळ रहाटे राहते. बोला पटापट, कमेंट्स करा सगळ्यांनी. शिक्षण, अरे बापरे, शिक्षण शिक्षण जास्त नाही ग, शिक्षण झालेलं आहे, ग्रॅज्युएशन झालेलं आहे. रा, राजेश्वरी, ऋषी, सगळे गेले तुम्ही मॅच बघायला. दिसलं मला तिकडे किती क्वांटिटी आहे म्हणून. अं, संग्रामपूर तालुका धामणगाव, संग्रामपूर. अरे बापरे, क्या हुआ ऋषि जी, बड़े हंस रहे हैं आप. दिव्या, हा हा, दिव्या <laughs> ठाकरे, कुठे राहणार आहे दिव्या ताई? तुमचं स्वागत आहे Homemaker Shital चॅनलवर. मेरे टूथपेस्ट में नमक है दिव्या जी. धन्यवाद धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. आपल्या राजेश्वरी ताई पण हसत आहेत. खूप छान हसवलं तुम्ही आम्हाला. अरविंद मोहोळ, मोहोळवरून आहेत अरविंद दादा. धन्यवाद अरविंद दादा. मोहोळ म्हणजे We are going on, not going. चला पटापट लाईक डन करा. तुमच्या शेजारीच हो का? दिव्या, तुमचं कुठे राहणं आहे दिव्या? दिव्याने सांगितलं का? प्रतिमा पांडे, हाय प्रतिमा पांडे, स्वागत आहे प्रतिमा तुमचं Homemaker Shital चॅनलवर. सगळ्यांनी व्हिडिओ बघा, व्हिडिओ अपलोड झालेले आहे, तर Homemaker Shital चॅनलवर जा. काय हो रहा है, क्या हो रहा है? कुछ नहीं दीदी, हम लाइव ले रहा है. यूसुफ पठान, सलाम वालेकुम. वालेकुम सलाम जी यूसुफ पठान जी. Homemaker Shital चॅनलवर जा, सगळ्यांनी लाईक डन करा आणि व्हिडिओज बघा. जे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत ते व्हिडिओ बघा सगळ्यांनी. लाईक डन, धन्यवाद धन्यवाद प्रतिमा पांडेजी. ॲडमिरिंग, गुड इव्हनिंग जी. डान्सिंग. गॅस बंद करून देते. चला पटापट लाईक डन करा, कमेंट करत चला, लाईक डन करत चला. Manisha, Manisha, hello everyone. Manisha welcome. Manisha hello म्हणत आहे. मनीषा welcome, स्वागत आहे मनीषा. लाईक डन, धन्यवाद. अथर्व, जेवण झालं का नाही? अथर्व, जेवण व्हायचं आहे. जय भीम मनीषा ताई. अथर्व हाय. अथर्व कुठे राहणार आहे तुमचं? आणि मनीषा तुम्ही नाशिकवरून आहात काय? माझ्या लक्षात नाही येत. नाशिकवरून आहात का तुम्ही? अथर्व कसा आहे? अथर्व कसा आहे? बंद करून चालू करते मी परत.
बोल ना अथर्व. ओके ताई. अथर्व बोल. अथर्व, बरं आहे मी. ताई, तुमचं शिक्षण? स्नेहल ताई, स्नेहल ताई, माझं ग्रॅज्युएशन झालेलं आहे. माझ्या लाईव्हला तर खूप बोलतोस. हो का? <laughs> तुमचं पण चॅनल आहे का? मनीषा, मनीषा, तुम्ही कमेंट करा ना. काय जेवलं ताई? नाही, जेवण व्हायचं आहे मनीषा. मी डाळ पालक केलेली आहे. तर माझ्या चॅनल व्हिडिओच्या खाली कमेंट कर ना मनीषा, मी येते तुझ्या चॅनलवर. मी पण बघते जरा कोणते व्हिडिओ आहेत तुझे. मी तर कमेंट केली आहे. केव्हा कमेंट केली? मला पण सांगितलं नाही ना. कमेंट तर केली असणार, पण मला माहित नाही ना व्हिडिओला तुमच्या कधी केलेली आहे. पण मला आता आता एवढ्यात तर नाही दिसली कमेंट. तर आता नक्की कर कमेंट, मी येते. पण केली असणार, पण मला सांगितलं नाही ना की चॅनल आहे म्हणून. कपिल, नमस्ते दीदी, आप क्या कर रहे हो? कपिल जी नमस्ते, आप कहाँ से हैं? मैं लाइव ले रही हूँ कपिल जी, मेरा खाना बन गया है. पंकज, मामी जेवण झालं का? हो. कुठे राहणं आहे पंकज तुमचं? तुम्ही आता चांगले कमेंट करायला लागले वाटते सगळ्यांना. सगळ्यांच्या लाईव्हवर जाताना तुम्ही कल्पुताईच्या वगैरे सगळ्यांच्या लाईव्हला दिसता ना मला. मामी, मी मामांचा चाहता आहे, मामांना समोर घेऊन या. कुठे राहणार आहे अथर्व? नारायण नारायण पोद्दारजी, नारायण नारायण. आता बंद करून परत स्टार्ट होणार आहे. पाच मिनिटाच्या नंतर परत लाईव्ह स्टार्ट होणार आहे, रिस्टार्ट होणार आहे. पोद्दारजी, कुठे राहता तुम्ही? नारायण नारायण पोद्दारजी.
चला परत या.